भारताच्या खाजगी हवामान अंदाज संस्था स्कायमेटने मान्सूनचा अंदाज वर्तवला आहे. देशात यंदाचा पावसाळा कसा असेल याचा अंदाज वर्तवला आहे आणि यावर्षी सामान्य मान्सून राहील असा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. जून सप्टेंबरच्या कालावधीत आठशे अडुसष्ट पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस होईल आणि या काळात सरासरी एकशे तीन टक्के हंगामी पाऊस पडेल असा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. दरम्यान भारतीय हवामान विभागाने अद्याप यावर्षीच्या मान्सूनचा अंदाज जाहीर केलेला नाही. यावर्षी सामान्य मान्सून राहणार असून यंदा सरासरी शहाण्णव ते एकशे चार टक्के पाऊस होईल असा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. एजन्सीनुसार देशाच्या फक्त वीस टक्के भागात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर उर्वरित ऐंशी टक्के भागात सामान्य ते सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार पश्चिम आणि दक्षिण भारतात अनुकूल पाऊस पडेल आणि यात केरळ, कर्नाटक किनारी आणि गोवा यासह पश्चिम घाटात जास्त पाऊस पडेल. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील काही मान मुख्य मान्सून क्षेत्रात पुरेसा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि ईशान्येकडील प्रदेश आणि उत्तर भारतातील डोंगराळ राज्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पड पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या मासिक अंदाजानुसार जूनमध्ये शहाण्णव टक्के, जुलैमध्ये एकशे दोन टक्के, ऑगस्टमध्ये एकशे आठ टक्के आणि सप्टेंबरमध्ये एकशे चार टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. I am डीकडून आज सहा राज्यांसाठी अलर्ट जाहीर. हवामान विभागाने राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशसह सहा राज्यांसाठी उष्णतेच्या लाटांचा इशारा जारी केला आहे. दिल्ली, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा या अनेक शहरांमध्ये उष्णतेची लाट आहे आणि या उष्णतेच्या लाटेचा महाराष्ट्रात मोठा परिणाम होतो आहे. येत्या दोन महिन्यांमध्ये प्रचंड उकाडा जाणवेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसात उन्हाची तीव्रता वाढते आहे आणि त्यात नाशिक जिल्ह्यात दोन दिवस उष्णतेच्या लाटांचा इशारा देखील देण्यात आला आहे.